गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांची मॉर्निंग झाली का? आमची पण झालेली आहे. बाकीचं काम आवरत आवरत आलं. इकडचं झाडून काढायचे. अण्णा उठला नाही, त्याला उठावते, दूध घालायचे, धार काढून करून ठेवली. आणि पण त्याची चाललंय ना, झोपलाय तो, उठतच नाही लवकर सकाळ. किती हाक मारल्या, नऊ सा नऊ साडेनऊ वाजता उठतो आणि मग पळतो. दाद्या दूध घालायला जायचंय, उठ की, उठ मग, आंघोळ करून घे, पाणी तापवलं या. हा लगेच हाका मारायला लावणार आहे का? लवकर ये, चल चल, मला हे झाडून काढायचंय. गुरांना मकवान आणायचे काढून, हिथलं शेताचं सगळं मकवान संपलंय आता, हिथनं काढून वजा आणायला जावं लागेल.
खरं जाग मला कसं चालावं लागतंय, एक पाय पुढे मग पाय मागे टाकावं लागतंय.
ती खेळताना काहीतरी झालं असेल पायाला.
बहुतेक काल कबड्डी खेळत होतो ते कालपासून नाही.
आपल्याला जमत नाही म्हणलं कशाला खेळायचं.
मला खेळायला येते फक्त ते परवा दिवशीपासून तिने
बरं असू दे, जा जावा घ्या आंघोळ करून.
कपडे पाहिजे तर माझ्या पायावर दाबून.
पाण्याला जाळफीळ घालत जा नाही, सारखं मग हाई सारखं सांगावं लागतंय. पड्डेशीनी उरक. झाडून काढला हो का, एवढा ढीग झालाय. अजून हिथलं राहिलंय झाडायचं, एवढं दारातलं इकडचं झाड आणलंय सगळं. चालली का दूध घालायला? लय वाढून आणि दूध घालायला चालली, सांगून सांगून दमून गेली.
मग तुला म्हणलं नव्हतं मी जाते मी जाते मला डोकं नको उचलून.
होय र, पाण्याला जा घाल, केर भरू दे थांब, मग गाडी काढ साईडला. ती चालली दूध घालायला. अगं चार्जिंगची तरी काढ की आका गाडी आधी. हम्म उरक. अरे दूध किती तुम्ही चाललाय किती जणी?
अगं मी दूध घालते आणि ज्ञानूच्या पर गाडी वळवते. तवर काय ह्याची.
अरे चिवी कशाला चालवली या? आता अवघड झालो हो का, दूध घालाय गेले तिघी तिघी. लय तर अवघड आहे राव, काय खरं नाही पोरींचं. गाडीच फक्त चालवाय पाहिजे. कपडे धुवायची चालल्या ती. मकवान आणून टाकलं बरं का गुरांना, वा वल्ल तिकडून काढून आणून टाकलं. गुर मस्तपैकी खायला लागले आता. कसं गुरांचं आधी बघितलं पाहिजे, मुक्या चित्रावांना मागा येत नाही. माणसं काही भूक लागली की घेऊन खात्यात, पण मुक्या चित्रावांना मागा येत नाही, ती वराट्यात. आणि मला गै ही वराडली, मला लय कसतरी होतं. आणि हो का ऊस तोडायला पण कोयतान ती घेऊन आली. एवढी एक मुळी राहिली या. आता ऊस पण संपलाय, लागण करायला आणला होता तवा, लागण पार उगवून आली आता. त्याचा ऊस राहिलेला ते मोळ्या दोन तीन तर रानातून आणले आता. आता एवढ्या मस्तपैकी तोडती. आणि ही आमच्या अप्सरा कुठे येली माहितीये का? कसल्या अडचणीत येली. इकडं काय गरज आहे का? तिकडं दारात इतकं पटांगण राहिलं हो का खासपणात.
इकडं ह्याच्यात इतक्या खाली कुत्री पण दिसत नाही ती, इतक्या आत येईल या काय सांगायचंय, लय अवघड आहे या. आता म्हणलं आधी कपडे धुवावती मग ऊस तोडाव. पोरं तर शाळेत चाललं, टायमिंग झालाय कारण का दहा वाजल्या. सकाळचं गार लागतंय ते इतक्या पटापटा दहा वाजतात ना, काय मग हीच नाही <laughs> कळतच नाही कशा दहा वाजल्या ते. त्यावर तर लगेच पोरं शाळेत निघतात. ज्ञानेश्वरी दूध घालून आली, तुम्ही तर बघितलं मगाशी. आणि आमचं बापू हां पाहून आल्या तर घरात, ती बापूंचं त्यांचं चाललंय बोलणं, आता त्यांचं बोलणं चाललंय ते जाऊ द्या चलू द्या. बापूंचा थोडी झलक घेती. बापू म्हणलं मी इथं जाऊन रानातनं पण हे करायचंय, भाजी काढायला आली मग काढताय का काय बघा. तर बघू बापू काय म्हणतात आता काढायची. काय मग भाजी कोथमिरीचं कसं चाललंय?
आता उद्या काढायची, आज नाही उद्याच्याला शनिवारी आणि रविवारी नेतो मग मार्केटला.
आज नाही ना मार्केटला? भाजी माग माग झाली का?
कोणाच ठेव आता कशी आहे बघू, गेल्यावर काय निघते शंभर एक पेंड्या ते काढू.
हम्म आमच्या भाजीला ह्यावेळेस काय झालं काय झालं, जळून गेली.
जळून गेले जाऊ दे, असते दिवस चार खराब.
पण ऊसातली आली की चांगलं आहे का नाही?
आली आली हो असू हो.
ऊसातली येईन काढायला लवकरच. इकडची कोथमीर काढायला आली का ह्या चार वाफ्यातली ते पलीकडच्या?
कोणच्या आली आली
बघू उद्या आता. मग बापू म्हणलं उद्या काढायची, मला वाटलं आजच काढायची.
उद्या नाही उद्या उद्या रविवारी नेतो मग.
उद्या का?
हा हा कशी का जाईना त्याचं काय, तीननी जाईल दोन्ही जाईल, ती काय माघारी द्यायच्यात का, पाचनी जाईल ती त्याच्या पैशी असू द्या.
बरं चालतंय. आता कशी जाती काय माहिती, पाचनी गेलं तरी. हा मग काय, चला बापू जायचंय रानात, ट्रॅक्टर यायचाय.
पदशीर चालले. हा ट्रॅक्टर यायचा काटवाळी इस काटतो एकर भरून, मका अर्धा एकर इस काटतो गुरांना.
हितलं हितलं ही न्या की बस का होईन का ती मका?
काय नेले
हिथं एक आहे की गटुडाने
ते काय न्यायचंय बारामतीला, ती वाळव व्हायची.
लय वाळली या, राहून द्या मग चला.
बर नेहीन ती तेवढंच हजारी येते.
बर बर चला.
हा.
बापू चालल्यात आमचं रानात, वाळ्या मकवानाचं वजन आणायचं संपलंय ना. आणि हो का आमच्या सगुणा कशा त्या उकारड्याला चौर ठेवा ना, त्या हाय तर एवढ्याच, आणि ती जर दिसलं तर आरा आरा अशा बोंबालत्यात, अशा कालवा करतात ना. काय रे बाळा काय इकडे ये, काय काय ज्ञानूला म्हणाव ज्ञानेश्वरी मला द शाळेत सोडून ये, दहा वाजल्यात जा. तू इकडे ये ना, तुला एक काम सांगायचंय. आको इकडे इकडे ये ना. ज्ञानू घरात जेवती बघ बरं, तिला हाक मार, उशीर झालाय तिचं लय असतं, तिला शाळेला उशीर झाला की तिला वाटतं पाडदेशीन सोडून यावं. आणि तिकडे त्या पाखरांना काय दिसतंय काय जणू, लयच उड्या हाणत्या त्या का कसल्या वराटत्यात, काय म्हणतात कोक्या कोक्या. इकडचं तळा बघा आता सगळं वाळून वाळून गेलं, नाही तर पाऊस पडल्यावर कसलं हिरवं असतं. सुद्या बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. वर विमान चाललंय, दिसलं का?